भोकरदन येथे गस्तीवर असताना अवैध वृक्षतोड करणारे ट्रॅक्टर ट्रॉली व माल जप्त करून कारवाई. नियत क्षेत्र भोकरदनमध्ये गस्तीवर असताना दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अवैध वृक्षतोड करून वाहतूक होत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली असता सदर ठिकाणी चौकशी केली तेव्हा वाहन क्रमांक एम एच एकवीस ए अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर ट्रॅक्टर व ट्रॉली नंबर एम एच वीस ए वाय साठ पंचवीस दिसून आली आहे. सदर वाहनाची तपासणी केली असता अवैध वृक्षतोड करून वाहतूक होत असल्याचे गोलमाल चिंच व कडुनिंब दिसून आला. मौजे नांजा येथे नांजा सिल्लोड रोडवर अवैध वृक्षतोड करून वाहतूक करण्यात येत असलेले वाहन ताब्यात घेऊन वनपरिक्षेत्र कार्यालय जालना उत्तर प्रा येथे लावण्यात आले आहे. जप्तीची संपूर्ण कारवाई करण्यात आली. तसेच अज्ञात आरोपी यांचे विरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम दोन, बावन्न, एक्केचाळीस, बेचाळीस, एकोणसत्तर, चौऱ्याहत्तर, महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदाचे नियम एक एकतीस, महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्टचे कलम एक तीन अन्वये वन गुन्हा क्रमांक टी शून्य सहा दोन हजार पंचवीस वेळ रात्री दोन वाजता दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये वन गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई वनसंरक्षक छत्रपती संभाजीनगरचे प्रमोद चंद लाकरा, उपवनसंरक्षक छत्रपती संभाजीनगरच्या श्रीमती सुवर्णा माने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक रोजगार हमी योजना व वन्यजीव जालना एस एन मुंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी जालना श्रीमती एन पी फुले मॅडम यांच्या नेतृत्वात वन परिमंडळ अधिकारी भोकरदन वाय एम डोंबडे, वनरक्षक भोकरदन ज्ञानेश्वर पवार, आनंद वर्षीड, वनरक्षक बावने पांगरी, संभाजी हाटकर, वनरक्षक जाफराबाद जयाजी शिनगारे, घनश्याम गव्हाणे, मोमीन तडवी, आरिफ शेख यांनी संयुक्तरित्या सहकार्य केले, अशी माहिती वन विभागाच्या वतीने देण्यात आली. न्यूज रिपोर्टर Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.